आणि परिसरातील होती असे लोणी बावडी पळेदेव या भागातील शेतकरी आहोत आणि अत्यंत दोन हे शेतकरी कबाड कष्ट करतात आणि त्यांनी आपल्या शेतामध्ये जो कांदा पिकवलेला आहे तो राजेंद्र भगवान कदम या व्यापाऱ्याला त्यांनी कांदा दिलेला आहे त्यांनी पैशाच्या ह्याच्यामध्ये चेक दिलेला आहे परंतु चेकवरती त्याच्या खात्यात कुठलीही रक्कम नाही आणि शेतकऱ्यांची एवढी फसवणूक झाली आहे की जवळजवळ पाच सहा महिने झालं तो शेतकरी आमच्या संपर्कात नाही आणि तो फोन केला तर फोनही उचलत नाही तर आमची एवढीच मागणी आहे की राजेंद्र कदम याला शिक्षा झाली पाहिजे आणि सर्व शेतकऱ्यांचे पैसे मिळाले पाहिजेत एवढीच आमची एक विनंती आहे आणि आज रोजी तो आरोपी जिंदापूर पोलीस स्टेशनला हजर आहे त्याच्यावर कारवाई व्हावी आणि सर्व शेतकऱ्यांचे पैसे मिळावेत थे थे दे दे थे थे दून दून रक्कम आहे चोवीस पासून ही रक्कम त्यांच्याकडे आहे वरकुटे आगोते लोणी बाहुडी पळदेव या मूळचा कुठला मूळचा दगड दगड बार गाव का तालुका कर्जत नाव काय त्याचं राजेंद्र भगवान कदम काय तुमची काही अडचण आहे काय तक्रार आहे तुमच्या अगोती नंबर एक मध्ये जवळजवळ दहा ते बारा शेतकऱ्याकडून राजेंद्र भगवान कदम या व्यापाऱ्याने कांदा न्यायला की वीस दिवसात तुमचं पेमेंट देतो म्हणून त्या वीस दिवसानंतर आम्ही फोन केला असता फोन त्याचा बंद लागला आणि नंतर आम्ही चेक भरण्यासाठी बँकेत गेला असता बँकेत त्याचा अकाउंटच चालू नाही आणि बँकेत अकाउंटवर त्याच्या एक रुपया नाही आमचे काही बेज काही जणांच्या बँकेने चेक सुद्धा घेतले नाही काही जणांचे घेतले काय बॉन झाले पण त्याचा काही नाही आज रोजी काल रोजी भगवान राजेंद्र भगवान कदम पोलीस स्टेशनला पोलिसांनी अटक केला आहे परंतु अजून पोलिसांकडून आम्हाला काही समाधानकारक उत्तर मिळालेलं नाही आणि कोणाचीही काही त्यांनी म्हणजे दखल अजिबात घेतलेली नाही तर आमची एवढीच मागणी आहे की पोलिसांनी इंदापूर पोलीस स्टेशननी की सगळ्या शेतकऱ्यांचा विचार करून त्या सगळ्या शेतकऱ्यांचे पैसे जबाबदारी घेऊन प्रत्येकाला आपलं समाधानकारक उत्तर आणि त्यांचे सगळ्यांचे पैसे त्यांना मिळावे ही जबाबदारी इंदापूर पोलीस आहे किती शेतकऱ्यांची फसवणूक झाली इथं आज रोजी आलेले शेतकरी जवळजवळ पन्नास प्लस आहेत बाकीचे अजून भरपूर राहिलेले आहेत फक्त आज इथं हजर राहिलेले पन्नास प्लस शेतकरी आहेत तेवढेच जे ज्यांना माहिती झाले तेवढेच इथं आलेले आहेत जवळजवळ एक दीड कोटीचा पुढा आकडा गेलेला आहे शेतकऱ्यांचा अडीच कोटीच्या आसपास आहे ते आकडा पुढवाढ जाईन जाईल पर्यंत आम्हाला जेवढा अंदाज आहे तेवढा दीड दोन कोटीचा पुढ आकडा आहे